आमचं जे वॉकिंग जे आहे तर साडेसात आठ किलोमीटर पूर्ण झालेलं आहे आणि आमच्यासोबत हे छोटे छोटे बालक आहेत. कोण्या वर्गात आहे बेटा तू?
चौथी.
चौथीत. नाव सांग.
संविधान शरद वाघमारे.
तुझं रे?
मी पाचवीत हा.
हा,
माझे नाव आहे सम्राट दीपक वाघमारे.
तु- तुझं बेटा?
सम सोहम आबासाहेब जमदाडे, वर्ग सहावा.
गाव तुझं?
इसापूर.
हा, तर इसापूरचे हे आपले तरुण बालक आहे. कोणत्या शाळेत आहे?
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा.
हा, जिल्हा परिषद शाळेत आहेत. काय बनायचं बेटा तुम्हाला भविष्य?
पोलीस.
पोलीस बनायचं. तुला?
इंजिनियर.
इंजिनियर बनायचा. एकाला पोलीस आणि एकाला इंजिनियर बनायचा. तू सांग बेटा, काय बनतो?
मी इंजिनियर.
हा हा दोन इंजिनियर बनणार आहे आणि एक पोलीस बनणार आहे.
इंजिनियर.
ही ट्रेन कोण बनवत आहे? इंजिनियर बनवतात का ट्रेन?
नाही.
नाही बनवत, पण इंजिनियरच असतात त्याच्यात मेन प्लॅनिंगसाठी, आहे का नाही? तू पोलीस बनल्यावर काय करशील? हा,
पाकिस्तान पाकिस्तानवाल्याला उडून टाकीन.
पाकिस्तान वाल्याला दडून टाक. हे का का बरं रे पाकिस्तान वाल्याला का?
काऊन काऊन विचारा.
त्यांना आपल्यासाठी भांडण करली म्हणून.
हा, ते लय भांडण करते पाकिस्तानाले, भांडगोळे आहे. त्या भांडगोळ्याला सबक शिकवण्यासाठी आपली नवीन फौज मित्रांनो तयार होत आहे. ही दिग्रसची नवीन फौज आहे. बोला भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
जय.
तर धन्यवाद. हे आपले नवयुवक आहेत, आपला अं, इसापूरचे आहेत आता. ठीक आहे, असं भावी आयुष्यात रोज रनिंग करा बरं, वॉकिंगला पोलीस झाले पाहिजे ना तुम्ही.
रनिंग मारा, चला. हा, पळा जा.
हा.
हो, जा ना, जा.
घरी चालले? बरं, घरी.